ज्ञानेश्वर म्हात्रे आणि खरोखर अतिशय जबरदस्त असं शिक्षण क्षेत्रात त्यांचं काम चालू आहे आणि रोबोटिक एक्झिबिशन बद्दल ते आपल्याला सांगणारच आहेत, पण मी त्यांना विनंती करतो की या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करण्यात यावं.
Good afternoon. Good afternoon. आज आपल्या JK Patil English medium शाळेचा रोबोटिक्सचा या ठिकाणी फेअर आपण या ठिकाणी मांडला आहे, मेळावा या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. आणि या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे सन्माननीय गजानन पाटील सर, मंचावर उपस्थित आदरणीय ढोकले सर, आदरणीय राजेंद्रजी पाटील साहेब, अंकलेशजी माली सर, संतोषजी पाटील, ब्रह्मा माळी सर, आमच्या मंजुळा मॅडम आणि या स्कूलमधील सगळ्या टीचर्स आणि विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करेन की तुम्ही खूप सुंदर असे प्रोजेक्ट या ठिकाणी तयार केलेले आहेत. आम्ही लहान होतो त्यावेळेला आम्हाला हे काही कळत नव्हतं, आम्हाला फक्त एक सायन्स एक्झिबिशन माहिती होतं आणि त्या सायन्स एक्झिबिशनमध्ये पण आमच्या नशिबाला कधी कधी ढोकले सर फुटलेली ती प्रयोग आपलं काय म्हणतात होतं, प्रयोगशाळेची नळी असायची ना ती आपली फुटलेली असायची, तुटलेली असायची आणि कधीतरी दहावीची परीक्षा आली तेव्हा प्रयोग करायला आम्हाला मिळत होते. पण आज आम्ही पाहिलं की सेकंड स्टँडर्डमधली मुलं या ठिकाणी हे प्रोजेक्ट तयार केले आहेत. काही मुलांनी कोडिंग चांगलं तयार केलं आहे, विविध प्रकारच्या वस्तू स्वतःहून तयार केल्या आहेत. या बाबतीत तुमचं सगळे विद्यार्थ्यांचं अभिनंदन करेन, पण तुम्हाला शिकवणारे जे शिक्षक आहेत की नाही त्यांचं पहिल्यांदा मी खूप खूप अभिनंदन करेन, कारण त्यांनी ही संधी या मुलांना दिली आहे. या ठिकाणी जर पालक जर असेल तर पालकांनी दखल घेतली पाहिजे की JK Patil English medium school फक्त मुलांना शाळेत धडे शिकवत नाही किंवा पुस्तकी ज्ञान देत नाहीत, तर त्याच्या पलीकडे जाऊन जगावेगळं ज्ञान ज्याची आज गरज आहे. आज AI मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे, रोबोटिक्स या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे आणि मुलं रोजच गेम खेळत असतात की नाही, हे एक प्रकारचं गेमच आहे, हे तुमच्या आवडीचा विषय आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या वर्षी मी या ठिकाणी आलो होतो त्यावेळेला तुमचे प्रोजेक्ट तर कमी दिसले मला, पण आज तिकडे सुद्धा ढोकले सर या ठिकाणी छोट्या छोट्या मुलांनी प्रोजेक्ट तयार केलेत आणि चांगले प्रोजेक्ट केले आहेत. या प्रोजेक्टच्या माध्यमातून तुम्ही जे काय आज केलं आहे हे तुमच्यासाठी फार बहुमान आणि तुमचा मोलाचा एक वाटा आहे, जो भविष्यामध्ये आपल्या भारत देशाला 100% प्रगतीपथावर नेणार आहे. आपल्यामध्ये अनेक मुलांमध्ये गुण असतात, त्या गुणांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी चालना दिली गेली आहे. आपल्याकडे असले कौशल्य असतील, आपल्याकडे असले आयडियाज असतील, तर सगळ्या तुम्ही आज या ठिकाणी तुमच्या शाळेने तुम्हाला ही संधी दिली म्हणून आज तुम्ही सगळेजण करू शकला आहात. आणि हे करत असताना मी सरांशी बोललो, JK Patil सरांशी, ते नेहमीच कधीही शाळेच्या बाबतीत काही असेल खर्च करायला कमी पडत नाहीत. एवढं सगळं करायचं डोकले तर खर्च असतोच, पण माझ्या विद्यार्थ्यांसाठी मुलांसाठी वाटेल ते मी करायला तयार आहे असं नेहमी ते बोलत असतात. लवकरच त्यांचं स्वप्न आहे की शाळेची नवीन इमारत या ठिकाणी उभी करायचं त्यांच्या डोक्यामध्ये. 7 मजली इमारत तुम्हाला मिळणार आहे सगळ्यांना. मंजुळा मॅडम, तुम्हा दोघांना खरोखरच खूप तुमचं अभिनंदन करायला लागेल की ह्या परिसरातल्या मुलांना तुम्ही एक चांगली शाळा तर सुरू करून दिली, पण शाळेमध्ये अत्यंत चांगलं नॉलेज एखाद्या चांगल्या मोठ्या शाळेला लाजवेल त्यापेक्षाही चांगलं नॉलेज या ठिकाणी आपण मुलांना देत आहात. पालकांनी त्याचं कौतुक केलंच पाहिजे असं मला वाटतं. या शाळेत शिकणारी सगळी मुलं भविष्यात जेव्हा या शाळेतून बाहेर जातील त्यावेळेला एक चांगल्या दर्जावर जातील, चांगल्या ठिकाणी जातील, यात कुठेही शंका राहणार नाही असं मला वाटतं. पहिली ते 12वीपर्यंत ही शाळा आहे आणि दरवर्षी नवीन काहीतरी शाळेमध्ये वाढवण्याचं काम आदरणीय गजानन पाटील सर आणि मंजुला मॅडम करत असतात आणि मी आमदार म्हणून सातत्याने त्यांच्या पाठीशी उभा आहे. या शाळेला कधी काही अडचण आली तर मी त्यांच्या पाठीशी नेहमी असतोच आणि भविष्यातही या शाळेच्या विकासासाठी, शाळेच्या प्रगतीसाठी आणि खास करून मुलांसाठी जी जी आवश्यकता लागेल ते एक आमदार म्हणून सरांच्या पाठीशी राहून पूर्ण करेन असं आश्वासित करतो. आज तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये पुढे जाताना दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आपण कितीही मोठे व्हा, ऐकताय मुलं सगळे, कितीही मोठे व्हा, दोन गोष्टी विसरायच्या नाही. त्या कोणत्या? एक आई वडील आणि दुसरे शिक्षक. काय? आई वडील आणि शिक्षक. आई वडिलांना जर आपण विसरलात, ज्या आईने मला जन्म दिलाय, ज्या बाबांनी मला लहानाचं मोठं केलंय, त्याला जर आपण विसरलो तर ह्या जगात आपण काहीही करू शकणार नाही. या विश्वामध्ये शिक्षकाला फार अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्या शिक्षकाने आज तुम्हाला जे शिकवलं की नाही, हे जर शिक्षक नसते, ही शाळा नसते, तुम्ही शिकला असतात का? नाही, कधीच नाही, शक्यच नसतं. तुम्ही जगाच्या कानाकोपऱ्यात जरी गेलात तरी तुम्ही आनंदाने मान ताठ उंच करून सांगाल की मी JK Patil English medium शाळेमध्ये होतो, त्यावेळेला आमच्या या टीचरने, या शिक्षकांनी मला हे शिकवलंय आणि त्याचा उपयोग मला लाईफमध्ये माझं भविष्य घडवण्यासाठी होणार आहे. ही गोष्ट कधीच विसरायची नाही. कितीही मोठे व्हा, आई वडील आणि शिक्षक यांना कधीही विसरू नका. हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं आणि ते वारंवार सांगतो. तुमच्यासमोर 2-3 गोष्टी आहेत भविष्यात. बघा, आम्ही सगळेजण खूप लहानपणी खूप कष्ट केलेत, खूप काबाड कष्ट केलेत. आम्हा सगळ्यांचा जन्मच अशा ठिकाणी झाला आहे की पर्यावरण, शेती आणि या सगळ्या गोष्टीतून आम्ही गेलो आहोत. तुम्हाला या गोष्टी आता माहीत नाहीत, तुम्हाला सगळ्या आधुनिक गोष्टी समोर येत आहेत. पण आधुनिक गोष्टीकडे जाताना तुम्हाला पर्यावरणाचा समतोल राखायचा आहे, पर्यावरणाचा समतोल बिघडून द्यायचा नाही. आज पाण्याची कमतरता होत चालली आहे, हवेचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग वाढतंय, या सगळ्याचा विचार तुम्हाला करावा लागेल. आणि आज तुम्ही जे काय ह्या सगळ्या गोष्टीतून शिकता, मी पाहिलं बऱ्याचशा मुलांनी सेंद्रिय शेती कशी करावी, त्यानंतर शेती करताना शेती कमी पाण्यावर कशी आपल्याला करता येईल हे पण पाहिलेलं आहे. भविष्यामध्ये बऱ्याचशा मुलांनी आग नियंत्रण यंत्र बनवलेलं आहे, त्यानंतर सोलरवर चालणारे लॅम्प बनवलेले आहेत. ह्या सगळ्या आयडिया आपल्याला भविष्यात उपयोगाला येणार आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना आज ज्या बनवलेल्या गोष्टीत त्याचा 100% उपयोग भविष्यात करता येणार आहे. आणि तो तुमच्या एकट्यासाठी नसेल, तुम्ही जे काय आज करणार आहात त्याला पुढे चालना द्या, गती द्या आणि तो समाजासाठी, भविष्यासाठी, आपल्या भारत देशासाठी उपयोगाला येणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, पाण्याची फार मोठी कमतरता भविष्यामध्ये आपल्यासमोर पाहायला मिळणार आहे. मी नेहमी सांगतो की माझ्या आजोबांनी सांगितलं होतं मला की आम्ही नदीमध्ये भरपूर पाणी पाहिलं होतं, भरपूर पाणी होतं, बरोबर आहे ढोकले सर, भरपूर पाणी पाहिलं होतं. आमच्या वडिलांनी सांगितलं की आम्ही विहिरीमध्ये पाणी पाहिलेलं आहे. आजोबा सांगायचे आम्ही नदीत पाणी पाहिलंय, वडील सांगतात आम्ही विहिरीत पाणी पाहिलंय. आज आम्ही सांगतोय बोरिंगमध्ये पाणी पाहतोय, तुम्ही कुठं पाणी पाहणार? समजतंय तुम्हाला मी काय बोलतोय? म्हणजे नदीत भरपूर पाणी होतं, त्या पाण्यावर शेती बाती आपलं सगळं जीवनमान चालायचं. पाणी कमी होत चाललंय. आमच्या वडिलांनी सांगितले विहिरीमध्ये विहीर खोदली की त्यात पाणी असायचं. आज विहीर खोदली की पाणी लागतं का? नाही लागत. आता त्याच्यासाठी बोरिंग खोदावी लागते आणि ती बोरिंग किती खाल्ली मध्ये मला 500 ते 600 फूट खोल बोरिंगमध्ये पाणी चाललेलं आहे. मग तुम्ही म्हणजे आम्ही सांगतो की आज आम्ही बोरिंगमध्ये पाणी पाहतोय, तुम्ही कुठे पाणी पाहणार? चिंता नाही वाटत? गोळीत पाहणार, पाण्याची गोळी? बघा, हे फार मोठं संकट आहे. तुम्हाला मी मुद्दामून जाणीव करून देतो आहे की हे सगळं तुम्ही AIच्या जमान्यामध्ये चाललं आहात, रोबोटिक्सच्या जमान्यामध्ये चाललं आहात. हे करताना तुमच्यावर फार मोठी भविष्याची जबाबदारी आहे. त्यासाठी तुम्ही काहीतरी केलं गेलं पाहिजे. तुम्ही या शाळेतून चांगलं ज्ञान मिळवा आणि भविष्यात समाजासाठी काहीतरी करा. प्रत्येकाला असं वाटतं की मी नाही केलं तर काय फरक पडेल? फरक पडतो. एक कागद जर जाळला तर त्या कागदातून बाहेर पडणारा कार्बन, अन्य काही घटक आणि त्याच्यातून पडणारा धूर हे पोल्युशन करते, तुम्हाला माहिती आहे. आज पोल्युशन वाढतंय, त्याला कसं कंट्रोल करणार याचा विचार तुम्हाला करायला लागणार आहे.
लोकसंख्या वाढलेली आहे, आर्थिक घडी विस्कळलेली आहे. या सगळ्या गोष्टी जर आपल्याला कुठेतरी ताळा मिळवणार आणायच्या असतील तर आज तुम्ही सगळे विद्यार्थी भविष्यात जेव्हा तुम्ही 20-25 वर्षाचे व्हाल त्यावेळेला तुमच्यासमोर कोणतंही संकट येणार नाही याची काळजी तुम्हाला सगळ्यांना घ्यायची. आम्ही मार्गदर्शन करतो, तुमचे आमचे शिक्षक आम्ही सगळे मार्गदर्शन करणार, पण खरी जी वाटचाल तुमची 20-25 वर्षाने होणार आहे, तुम्ही जेव्हा आमच्या वयाचे व्हाल तेव्हा तुमच्यासमोर एकही संकट येणार नाही याची काळजी मित्रांनो आपल्याला घ्यायला पाहिजे. कारण आपण आता आळशी झालेलो आहोत. माहिती तुम्हाला आपला सगळा वेळ कशात जातोय? मोबाईल, बरोबर आहे की नाही? ह्या मोबाईल माणसासाठी मोबाईल आहे की मोबाईलसाठी माणूस आहे? हा, मोबाईल कोणासाठी आहे? माणसासाठी. आता आपण काय झालोय? मोबाईलसाठी माणूस झाला असं वाटायला लागलेलं आहे. कारण आपल्या सगळ्यांचा, तुमचा माझा सगळा वेळ हा जास्तीत जास्त डोकले सर रिसर्च केलं सायंटिस्ट लोकांनी की आपण आपला जास्तीत जास्त वेळ, खास करून लहान मुलं, नशीब आमच्या लहानपणी मोबाईल नव्हता. जर का लहानपणी मोबाईल असता डोकले सर तर कदाचित आपण इथपर्यंत पोहोचलो नसतो. बघा, हे जे मी बोलतोय फार महत्त्वपूर्ण बोलतोय. तुमचा अधिक अधिक वेळ तुम्ही अभ्यासाला देण्याच्या ऐवजी मोबाईलवर देता. दिला मोबाईलवर तर कशासाठी? हे करण्यासाठी दिलं तर चालेल, पण नुसतं दिवसभर गेम खेळतोय, दिवसभर काहीतरी बघतोय, त्याने आपल्याला सक्सेसफुल जीवन मिळणार नाही. उलटा आपल्या आरोग्यावर, आपल्या डोळ्यावर, आपल्या मेंदूवर परिणाम त्याचा होणार. भविष्यामध्ये अनेक अडचणीसुद्धा सामोरं आपल्याला जावं लागणार आहे. म्हणून मोबाईलपासून लांब. गरज मोबाईलची फक्त एका ठिकाणून दुसऱ्यासाठी बोलण्याकरता आहे. कंपन्या आहेत, त्या कंपन्यांना काय फरक पडतो का? काय फरक पडतो का सांगा? कंपन्यांना मुलांना ॲडॅक्शन लागेल, आवड लागेल, असेच घटक त्यांना पैसे कमवायचे आहेत, बरोबर की नाही? त्यांना पैसेच कमवायचे आहेत, म्हणून त्यांनी तशा प्रकारचे सगळ्या ॲप्स वगैरे तयार केलेले असतात. पण आपण सावध झालो पाहिजे की माझा वेळ आजचा गेलेला दिवस उद्या येईल का? आज किती तारीख आहे? 9 नोव्हेंबर 2025ची नोव्हेंबरची 9 तारीख पुन्हा येईल. 9 तारीख येईल, नोव्हेंबर महिना पण येईल, पण 2025 येणार नाही. मग ह्या 2025 मधला 1 तास, 2 तास, 3 तास आपल्याला आपल्या स्वतःच्या विकासासाठी काम करायचं आहे. दहावीची मुलं इथे आहेत का? आहेत का? किती मुलं आहेत दहावीची? बघा मित्रांनो, तुम्ही सगळे दहावीचेच बसले मुलं आहात ना.
हे वर्ष तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला आई वडील आणि शिक्षक नेहमी बोलत असतात ना, अभ्यास करा, अभ्यास करा. आज जर 4 तास तुम्ही चांगला अभ्यास केला, आत्ता गरज आहे, आता डिसेंबर महिना लागायला लागला आहे, आज जर 4 तास तुम्ही चांगला अभ्यास केला तर पुढची 40 वर्षे तुमची सुखाची, समृद्धीची, आनंदीची आणि भरभराटी जाणार आहे. आपण शुभेच्छा देताना बोलतो की नाही, तुमचं जीवन आनंदाचं, खूप समृद्धीचं जावं, ते तुमच्याच हातामध्ये आहे. आज जर 4 तास तुम्ही अभ्यास केला तर पुढची 40 वर्ष आणि तुमच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला तुमचे सगळे दिवस हे चांगले जातील, मला असं तुम्हाला सांगायचं आहे. असो, तुमचा अधिक वेळ मला घ्यायचा नाही, पुढच्याही कार्यक्रमाला मला जायचं आहे. पण खरोखरच सर आपण आमंत्रित मला केलं, मागच्या वर्षी मी आलो होतो, आनंद वाटला. या मुलांनी खूप चांगलं या ठिकाणी केलेलं आहे. पुढच्या वर्षी माझ्या शाळेत पण रोबोटिक्स मी लवकरच सुरू करणार आहे. तुमचं बघून, तुमचा आदर्श घेऊन मी माझ्या शाळेमध्ये सुरू करणार आहे. तुमच्या शाळेची वाटचाल अशीच चांगली होत राहो. एक आमदार म्हणून मी आपल्या पाठीशी आहे, एक मित्र म्हणून तुमच्या पाठीशी आहे. चिंता करण्याचे कारण नाही. या मुलांना आपण चांगलं जगावेगळं ज्ञान दिलं आहे. पालकांनी ही सगळी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. अत्यंत चांगली शाळा आहे JK. Patil English medium school, चांगली शाळा आहे. लोकांना सांगा की या शाळेमध्ये संस्कारक्षम शिक्षण दिलं जातं. अत्यंत प्रेमळ असे शिक्षक आहेत जे मुलांना आपल्या स्वतःच्या मुलाप्रमाणे वागवतात. अशा प्रकारचे चांगले शिक्षक आहेत. आणि हे सगळं जे काही दिलेलं आहे ज्ञान, हे वेगळंच ज्ञान आहे. म्हणून आपण निश्चितपणे या शाळेच्या निश्चितपणे पाठीशी उभं राहिलं पाहिजे, या शिक्षकांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, पाटील कुटुंबियांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या मुलांची गुणवत्ता, आपल्या मुलांचं फ्युचर जे आहे ते या शाळेतून घडवून घेतलं पाहिजे. आपणा सर्वांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये पुन्हा एकदा जेव्हा मी येईन त्यावेळेला शाळेतला प्रत्येक विद्यार्थी हा मला काही ना काहीतरी प्रोजेक्ट बनवताना दिसला पाहिजे, अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.